नमस्कार मित्रांनो, पंढरपूरच्या नदीपात्रामध्ये असे अनेक गणपती भाविक भक्त तीनशे पासष्ट दिवसानंतर आपल्या घरामध्ये गणपती आणतात. त्या गणपतीची आराधना, पूजा, भाविक भाविक भक्त असे पूजा करतात. पण अकराव्या दिवशी या गणपतीची नदीपात्रामध्ये योग्य रीतसर पद्धतीनं विसर्जन होत नाही. आता या गणपतीची तुम्ही अवस्था बघू शकता. गणपती एक पाण्याच्या कडेवरती हे अशी कडेला सोडून येणारे भाविक भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घ्यायला येतात. त्या दर्शन घेत असताना भाविक भक्त चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्नानसाठी येतात. तर स्नानासाठी येत असताना या नदीची विटंबना होते. तर ह्या गणपतीला ह्या आपल्या चंद्रभागेच्या होडीमध्ये योग्य पद्धतीने, सांस्कृतिक पद्धतीने, योग्य रीतसर आता ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये आम्ही सोडण्याचं कार्य करत आहे. तर निवेदन देतो की त्यांनी हे गणपती योग्य पद्धतीने चंद्रभागेच्या मध्यावरती विसर्जन करावे, अन्यथा या गणपतीचे गणेश भक्तांचं विटंबना होऊ नये यासाठी आपण या सगळ्यांची काळजी घ्यायची आहे. हे सर्व कार्य आम्ही आमच्या पद्धतीने पार पाडत आहोत. आमच्या गोरक्षण दलाच्या व बजरंग दलाच्या साहाय्याने अनेक आपले गणेश भक्त इथं जमा झालेले आहेत, आम्हाला सहकार्य करतात. एक बाल गणेश भक्त सुद्धा आपल्यासाठी सहकार्य करत आहे.
कपाळिया नशिबाची रे ग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रे ग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
माझ्या देवा.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा.